नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे पुन्हा एकदा आपल्या Fill Mara चॅनलवरती स्वागत आहे. तर भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपयाची रक्कम या महिन्याची जी मिळायला सुरुवात झालेली आहे. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला आणि त्याआधीच म्हणजे 6 ते 7 तारखेपासून महिलांच्या खात्यात पैसे येतील अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. आणि आता संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये जी 1500 रुपयाची रक्कम आहे ती त्यांना मिळालेली आहे, म्हणजे त्यांचा फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या खात्यावरती मिळालेला आहे. त्यासोबतच मार्च महिन्याचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावरती मिळणार अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. तर भरपूर महिलांना हा दुसरा हप्ता सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजेच फेब्रुवारीचा जो हप्ता होता 1500 रुपये, त्यासोबत मार्चचा हप्ता 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये बहुतेक महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आणि ज्या महिलांच्या खात्यावरती अजूनपर्यंत जमा झालेले नसेल त्या महिलांच्या खात्यावरती सुद्धा पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. कारण 8 मार्च ही तारीख त्यांनी डिसाईड केलेली होती आणि त्यासंबंधित जी चर्चा आहेत आणि कार्यक्रमसुद्धा राबवण्यात आलेला होता. याबद्दलची सविस्तर माहिती aditi tatkare आणि eknath shinde साहेब यांनी सुद्धा देण्यात आलेली होती. त्यासोबतच eknath shinde यांना असा प्रश्न विचारण्यात आलेला की तुम्ही लाडक्या बहिणींना 21 रुपये देण्याचा जो वादा आहे तो तुम्ही केलेला होता, तो तुम्ही कधीपर्यंत पूर्ण करणार आहे? त्याचे उत्तर देताना eknath shinde म्हणाले, तर अर्थसंकल्प आता सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये विविध मुद्दे हे मांडण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 2100 रुपयाचा मुद्दासुद्धा मांडण्यात आलेला आहे आणि जी माहिती आहे ती आपल्याला लवकरच कळवण्यात येणार आहे. म्हणजेच एप्रिलचा जो हप्ता असणार आहे तो तुम्हाला 1500 रुपये तर भेटणार नाही, तो तुम्हाला 2100 रुपये हा वाढवून आता मिळणार आहेत. त्याबद्दलची सविस्तर माहितीसुद्धा त्यांनी पुढे दिलेली आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओसुद्धा बघू शकतात.
दोन इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. म्हणजे या महिला दिनाचं औचित्य साधून.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार.